सेवानिवृत्त शिक्षकाचा आदर्श उपक्रम, सेवानिवृत्ती साजरी केली अपंग कल्याण शाळेत. एरवी आपण एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचा सेवानिवृत्ती किंवा निरोप समारंभाचा कार्यक्रम बघत असतो. यात लाखो रुपयांची उधळण करत हे शासकीय कर्मचारी आपला निरोप समारंभ साजरा करतात. यात विविध प्रकारच्या पार्ट्या, मद्य पार्टी यांचं आयोजन केलं जातं. परंतु या सर्व गोष्टींना बगलफाटा देत एका सर्वसामान्य शिक्षकांनी अपंग कल्याण शाळेत आपला निरोप समारंभ साजरा केला. खरंच या शिक्षकाला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमहा अशी पदवी द्यावी असं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अवलिया शिक्षकाचं नाव म्हणजे दौलत सोनवणे. दौलत सोनवणे हे मूळचे बागलाण तालुक्यातील आराई या गावचे नागरिक. दौलत सोनवणे हे मागील 33 वर्षापासून जिल्हा परिषद विभागाकडे प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी आजवर अनेक गावातील शाळांना सेवा दिलेली आहे. या सेवा देत असताना सुद्धा त्यांच्या निकटवर्तीयांकडून किंवा संबंधित गावांमधून मिळालेल्या प्रतिसादावरून त्यांनी तिथं सुद्धा काम अगदी निष्ठेनं व एकाग्रतेनं तसेच भविष्यातील लहान मुलांना चांगलं भवितव्य घडावं यासाठीच प्रयत्न केले. त्यांनी आजवर अनेक अपंग विद्यार्थ्यांना गरजू उपयोगी वस्तू जसे की सायकल, दप्तर वगैरे अशा अनेक भेटवस्तू स्वखर्चानं दिलेल्या आहेत. आज सुद्धा त्यांनी असाच काहीसा प्रकार केला. आपल्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रमासाठी अवाजवी खर्च न करता त्यांनी सटाणा शहराजवळील नामपूर रस्त्याला असलेल्या अपंग कल्याण शाळेत हा निरोप समारंभ साजरा केला. यावेळी त्यांनी अपंग कल्याण केंद्रातील विद्यार्थ्यांना जेवू तर खाऊ घातलंच, तसेच विद्यार्थ्यांना रोज लागणाऱ्या जेवणासाठीच्या स्टीलच्या वाट्या देखील वाटप केल्या. तसेच त्यांच्याबरोबर स्नेहभोजनाचा आनंद घेतला. दिवसभर त्यांच्यासोबत राहिले, त्यांच्यासोबत खेळले, नाचले, बागडले आणि आपल्या सेवानिवृत्तीचा आनंद साजरा केला. अशा या अवलिया शिक्षकाचं कार्य अगदी कौतुकास्पद आहे. दौलत सोनवणे या शिक्षकांसारखेच इतर शिक्षकांनी सुद्धा आदर्श घ्यावा असं समाज माध्यमातून प्रतिक्रिया उमटत आहे. सेवानिवृत्त शिक्षक दौलत सोनवणे या शिक्षकाच्या कार्याला तमाम बागलाणकरांचा सलाम.